लग्नाच्या वेळी सीमा अगदी नाजूक गुलाबासारखी दिसत होती. चेहऱ्यावर अल्लद हास्य, डोळ्यात नव्या संसाराची चमक. माहेरातून सासरी जाताना तिच्या डोळ्यात थोडं धडधडतं, पण जिद्दीचं आणि विश्वासाचं झळकणारं भाव होतं. माझा नवरा माझ्यासाठी जग बदलवेल, असा एक सुप्त विश्वास तिच्या मनात होता. पण तीच सीमा लग्नानंतर काही महिन्यातच आरशात स्वतःकडे पाहताना विचारायची, ही मी आहे का? रमेश तिचा नवरा, घरचा लाडका धाकटा मुलगा. पण त्याचं आयुष्य फक्त दोन लोकांसाठी समर्पित होतं. त्याचे मोठे भाऊ दादा आणि वहिनी. त्याच्या प्रत्येक वाक्यात, प्रत्येक कृतीत त्यांचा ठसा असायचा. लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याने म्हटलेलं वाक्य सीमाच्या मनात कायमचं ठसवलं गेलं होतं. सीमा, माझं आयुष्य माझ्या दादा वहिनीशिवाय अपूर्ण आहे. तू त्यांचं ऐकशील, त्यांना मान देशील, मग सगळं नीट होईल. तेव्हा तिला फारसं वाटलं नाही. ती म्हणाली, हो, घरातल्या मोठ्यांचा आदर व्हायलाच हवा. पण हळूहळू तिला जाणवू लागलं, इथे आदर नव्हता, इथे वर्चस्व होतं. सीमाने स्वयंपाकघरात पहिल्यांदा पोहे केले तेव्हा त्यात तिने जरा चिंच घातली, माहेरच्या चवीनुसार. वहिनीने चमचाभर खाल्लं आणि तोंड वाकडं केलं. ही चव आमच्याकडे चालत नाही, फार उग्र आहे, पुन्हा असं करू नकोस. पाठीमागून रमेशने स्पष्ट सांगितलं, सीमा, वहिनींचं म्हणणं पाळ. त्यांच्या हातचा स्वयंपाक म्हणजेच आमच्या घरची ओळख आहे. सीमाने विचार केला, ठीक आहे, बदलते थोडं, मी नव्याने शिकेन. पण रोज नवा टोमणा, रोज दडपशाही आणि दर निर्णयासाठी दादा वहिनींचा सल्ला, हेच तिचं लग्न बनून गेलं. रमेश तिच्याशी कधीही नवऱ्यागत वागत नव्हता. तो नुसता एक कार्यकर्ता वाटायचा, दादाच्या आज्ञेचा. कुठल्याही बाबतीत सीमाचं मत विचारलं जात नव्हतं. तिचं बोलणं मध्येच थांबवलं जायचं. कोणते कपडे घालायचे, कोणता पदार्थ करायचा, कुठे जावं, सगळं ठरत असे ते दादा वहिनींच्या मर्जीप्रमाणे. आणि त्यात रमेशने कधीही सीमाची बाजू घेतली नाही. उलट तोच म्हणायचा, हे घर दादाचं आहे, आपण त्यांच्या नियमानुसार जगायचं. हळूहळू सीमाचं हसणं विरू लागलं. तिला वाटायचं, मी इथे एक बायको नाही, फक्त एक सेविका आहे. त्या सगळ्यात ती एका रात्री खिडकीतून चंद्राकडे पाहत बसली होती. मनात एकच विचार, मी मी राहिलेच नाही, मी फक्त रमेशची सावली झाले. पण एका सकाळी तिचं जुनं कॉलेजमधलं एक पत्र आलं. इंग्रजी विषयात उत्कृष्टतेबद्दल तिच्या नावाचा उल्लेख. तिचा आत्मा थोडा उजळला. त्याच दिवशी कॉल आला तिच्या कॉलेजमधल्या मैत्रिणीकडून, सीमा, तू एकदा शिकवायला सुरुवात केलीस तर हजार मुले तयार होतील. ती आईवडिलांची शिकलेली मुलगी होती, MCom, फ्लुएंट इंग्लिश, कम्युनिकेशन स्किल्स जबरदस्त. पण लग्नानंतर त्या सगळ्या गुणांना दडपून टाकलं गेलं होतं. आता तिला वाटलं, माझा श्वास जिवंत ठेवायचा असेल तर मला स्वतःसाठी काहीतरी करावं लागेल. तिने निर्णय घेतला. घरच्या कुणाला न सांगता घराच्या एका कोपऱ्यात तिने इंग्रजी शिकवायची सुरुवात केली. पहिल्या दिवशी एकच मुलगा. पण ती शिकवत असताना तिच्या आवाजात आत्मविश्वास, डोळ्यात तेज आणि शब्दात आत्मा होता. हळूहळू विद्यार्थी वाढू लागले. तिने छोटा बोर्ड लावला, सीमा इंग्लिश क्लासेस. सुरुवातीला वहिनींनी टोमणे मारले, सून शिकवते म्हणजे काय, बायकांचं काम स्वयंपाक, सेवा आणि सासर. पण सीमाने आता कुठलीही प्रतिक्रिया न देता फक्त काम सुरू ठेवलं. ती दुपारी शिकवायची, संध्याकाळी घर सांभाळायची आणि रात्री स्वप्न उभारायची, स्वतःचं अस्तित्व उभं करण्याचं. 2 वर्षात तिच्या क्लासचं नाव शाळांमध्ये पोहोचलं. शिक्षक म्हणायचे, सीमा मॅडम शिकवतात म्हणजे मुलं पास होणारच. एक दिवस शहरातल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यांनी तिचं शिकवण्याचं कौतुक केलं आणि एक शाळा तिला विशेष शिक्षक म्हणून बोलवू लागली. त्या दिवशी रमेशच्या ऑफिसमध्ये एक सहकारी म्हणाला, तुझी बायको सीमा मॅडम, अरे वा, माझा मुलगा त्यांच्याकडे शिकतो, अप्रतिम शिकवतात. रमेश पहिल्यांदा गप्प झाला. त्याला लाज वाटली. इतकी वर्ष ज्या बायकोला त्याने दुर्लक्षित केलं, तिचं नाव लोक त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी घेत होते. त्याच रात्री रमेशने सीमाला विचारलं, हे सगळं कधी केलं तू? सीमा क्षणभर थांबली. मग अगदी शांतपणे म्हणाली, जेव्हा तू मला गृहीत धरून फक्त वहिनीच्या सावलीत उभं राहायला सांगितलंस, त्या क्षणी मी स्वतःचा प्रकाश शोधायला सुरुवात केली. रमेश गप्प झाला. त्याच्या डोळ्यात अपराध गंड होता. आज सीमा फक्त एक शिक्षक नाही, तर एक मार्गदर्शक झाली आहे. तिच्या सीमा इंग्लिश अकॅडमीमध्ये दरवर्षी 500 विद्यार्थी येतात. शहरभर तिचं नाव होतं आणि आश्चर्य म्हणजे तीच वहिनी आता तिच्या क्लासच्या रिसेप्शनवर मदतीसाठी बसते. एक दिवस दादाही म्हणाले, तू आमच्या कुटुंबात फक्त सून नव्हतीस, तू आमचं मानचिन्ह झालीस. सीमा फक्त हसली. ती रोज संध्याकाळी आपल्या क्लासच्या गॅलरीत उभी राहते, मुलांना इंग्रजी शब्द शिकवते आणि मनात म्हणते, मी सावलीतून उभी राहिले कारण मी सीमा आहे, मी सूर्यमुखी आहे.